उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी तीन उमेदवारांनी अर्ज मागे घेतल्यानं आता यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातून एकूण सतरा उमेदवार रिंगणात आहेत. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी तीन उमेदवारांनी आपले अर्ज मागे घेतले. असे एकूण सतरा उमेदवार आता निवडणूक रिंगणात आहे. रिंगणातील सर्व उमेदवारांना चिन्हांचं देखील वाटप करण्यात आलं आहे. उमेदवारी अर्ज मागे घेतलेल्या उमेदवारांमध्ये कुणाल जानकर, रामराम पवार, वैशाली देशमुख यांचा समावेश आहे. या तीनही उमेदवारांनी अपक्ष म्हणून नामनिर्देशन पत्र दाखल केलं होतं. निवडणूक रिंगणात असलेले सतरा उमेदवार त्यांच्या पक्षाचं नाव, त्यांना देण्यात आलेलं निवडणूक चिन्ह खालीलप्रमाणे आहे. राजश्री पाटील पक्ष शिवसेना, चिन्ह धनुष्यबाण. संजय देशमुख पक्ष बाळासाहेब ठाकरे गट, चिन्ह मशाल. हरिसिंग राठोड पक्ष बहुजन समाज पार्टी, चिन्ह हत्ती. अनिल राठोड पक्ष समनक जनता पार्टी, चिन्ह जहाज. उत्तम इंगोले पक्ष पीपल्स पार्टी ऑफ इंडिया, चिन्ह फळांची टोपली. धरम ठाकूर पक्ष सन्मान राजकीय पक्ष, चिन्ह बॅटरी टॉर्च. डॉक्टर अर्जुन कुमार राठोड अपक्ष, चिन्ह ग्रामोफोन. प्राध्यापक किसन अंबुरे अपक्ष, चिन्ह तुतारी. गोकुळ चव्हाण अपक्ष, चिन्ह सतार. दीक्षांत सवाईकर अपक्ष, चिन्ह एअर कंडिशनर. नूर अली मेहबूब अली शाह अपक्ष, चिन्ह ऑटोरिक्षा. मनोज गेडाम अपक्ष, चिन्ह हेल्मेट. रामदास घोडाम अपक्ष, चिन्ह ऊस शेतकरी. विनोद नंदगवळी अपक्ष, चिन्ह स्पॅनर. संगीता चव्हाण अपक्ष, चिन्ह गॅस सिलेंडर आणि संदीप शिंदे अपक्ष, चिन्ह शिट्टी यांचा समावेश आहे.